नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत आताची मोठी अपडेट लोकसभेतून येत आहे. सन दोन हजार सव्वीसमध्ये नवीन वेतन आयोग लागू करण्याच्या अनुषंगाने वित्त विभागास निवेदन सादर करण्यात आले आहे. श्री आनंद भदौरिया यांनी आठवा वेतन आयोगाबाबत दिनांक बावीस जुलै रोजी लोकसभेत अतारांकित प्रश्न उपस्थित केला होता. श्री आनंद भदौरिया हे समाजवादी पक्षाचे चौरा लोकसभा मतदारसंघाचे नेतृत्व करणारे खासदार आहेत. त्यांनी अर्थमंत्र्याच्या प्रती सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत तीन प्रश्न विचारण्यात आले होते. त्या प्रश्नाकरता अर्थमं अर्थमंत्र्यांनी मोजक्या शब्दामध्ये लेखी उत्तर दिले आहे. आता बघा, त्यांच्याकडून विचारण्यात आलेले प्रश्न. जुलै दोन जून दोन हजार चोवीसच्या महिन्यात आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत सरकारला विविध क्षेत्राकडून निवेदन प्राप्त झाले आहे का आणि असल्यास त्याचा तपशील आणि त्यावर केलेली कार्यवाही, प्रतिनिधित्वानुसार देशातील अभूतपूर्व महागाई लक्षात घेता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन पेन्शन सुधारण्यासाठी सरकार आठवा वेतन केंद्रीय वेतन आयोग कोणत्या वेळेपर्यंत स्थापन केले, असे तीन प्रश्न अतां अतारांकित प्रश्न श्री आनंद भदौरिया यांनी विचारले होते. सदर प्रश्नाला वित्त विभागाचे राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांनी उत्तर देताना सर्व प्रश्नासाठी एकच उत्तर दिले की उत्तर देताना नमूद करण्यात आले आहे की जून दोन हजार चोवीसमध्ये आठव्या आठवा केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी दोन निवेदन प्राप्त झाले. सध्या असा कोणताही प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन नाही असे उत्तर देण्यात आले आहे. बघा, ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.